परीक्षा व पेपरफुटीतील घोटाळ बाजारावर कडक कारवाई करावी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाची मागणी नेट परीक्षा व पेपरफुटी संदर्भातील घोटाळे बाजांना कठोर शिक्षा करावी अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने धुळे जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन केले देश पातळीवर वैद्यकीय परीक्षेत प्रवेश घेण्यासाठी होणाऱ्या नीट परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे देशभरातील करोडो विद्यार्थी मेहनतीने संबंधित परीक्षेची तयारी करत असतात अशावेळी काही कोटी रुपयांसाठी पेपर फोडून घोटाळे केले जात असतील तर हे योग्य नाही यामुळे करोडो विद्यार्थ्यांचे भविष्य उद्ध्वस्त होत आहे डॉक्टर बनण्याचं स्वप्न उराशी बाळगून जीवापाड मेहनत करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी सरकार खेळत आहे देशाच्या वेगवेगळ्या भागात या परीक्षेतील गैरप्रकार समोर आलेला आहे त्यामुळे ही परीक्षा सरकारने आपल्या अधिपत्याखाली घ्यायला हवी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती प्रत्येक जिल्ह्यात राबवायला हवी प्रशासनाचा यात हस्तक्षेप वाढला तर गैरप्रकार आटोक्यात येऊ शकतात त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये विविध भरती करताना पेपरफुटीचेही प्रकरण समोर आलेले आहे जवळपास महाराष्ट्रामध्ये बहात्तर भरती प्रक्रियेमध्ये पेपरफुटीचे प्रकरण झालेले आहेत हे धोकादायक आहे वशिलाबाजी लावून आडमार्गाने भरती कशी करता येईल याचा हा प्रयत्न चालू आहे गुणवंत हुशार अभ्यासू विद्यार्थ्यांवर हा अन्याय होत आहे भरती प्रक्रिया राबवणाऱ्या संस्था एजन्सी काही राजकीय नेते नोकरशाह यांची यामध्ये मिलीभगत दिसून येत आहे परीक्षा भरतीमध्ये सुद्धा माफिया राज येत आहे अशा घोटाळाबाज लोकांवर त्वरित कारवाई होणे गरजेचे आहे तरी नीट परीक्षेतील घोटाळेबाज व पेपर फुटीतील भरती प्रक्रियेतील घोटाळेबाज माफिया राज करणारे यांची चौकशी होऊन त्वरित यांच्यावर कारवाई करण्यात यावी व पारदर्शक परीक्षा घेण्यात यावी अशा पद्धतीची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या तर्फे करण्यात आली आहे संपूर्ण भारतामध्ये सर्वात चर्चेला जाणारा विषय नीट परीक्षा आहे नीट परीक्षेचा पेपर फोडण्यात आला नीट परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा या ठिकाणी झालेला आहे त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील भर भरती प्रक्रियेमध्ये सुद्धा मोठ्या प्रकारची पेपर फुटी आपल्या समोर आलेली आहे या ठिकाणी एक मोठं रॅकेट महाराष्ट्रामध्ये काम करते आपण जर पाहिलं तर भरती प्रक्रिया जवळपास बहात्तर भरती प्रक्रियामध्ये पेपर फुटीचं प्रकरण समोर आले आहे

त्यांच्यावर तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे